आणि कोटी कोटी दीनदलितांच्या जीवनातला अंधार दूर झाला.
वा वा.
बाबा तुझा जन्म झाला आणि कोटी कोटी दीनदलितांच्या जीवनातला अंधार दूर झाला. गाव कुसा बाहेरचा माणूस टुमदार बंगला आणि ऑफिसात आला.
वा वा, खूप छान.
नव्हती राहायची ना खायची सोय, नव्हती राहायची ना खायची सोय, ना अंगभर कपडे, ना उबदार घरटे, ना मान ना अधिकार. तुझा जन्म झाला आणि पिढ्या पिढ्यांचा विटाळ दूर झाला, पिढ्या पिढ्यांचा विटाळ दूर झाला. शिक्षण मिळालं, शिक्षण मिळालं, पदं मिळाली, शिक्षण मिळालं, पदं मिळाली, संपत्ती मिळाली, सन्मान मिळाला. अंगभर कपडेच काय, कोट आणि टाय मिळाले.
वा वा वा.
अंगभर कपडेच काय, कोट आणि टाय मिळाले. शेण गौऱ्या थापल्या माय रमाईनं, शेण गौऱ्या थापल्या माय रमाईनं, तिची लेक आज संगणकावर आली. शेण गौऱ्या थापल्या माय रमाईनं, तिची लेक आज संगणकावर आली. सरपंचापासून राष्ट्रपती, शिपाईपासून ते कलेक्टर झाली. बाबा तू जन्माला आला आणि पिढ्या पिढ्यांचा पांग फिटला. बाबा तू जन्माला आला आणि पिढ्या पिढ्यांचा पांग फिटला. जाणतो मी यासाठी तू उपसलेले कष्ट, जाणतो मी यासाठी तू उपसलेले कष्ट. रात्रंदिवस जीवाचं रान केलंस, उपाशी तपाशी राहून रात्रीचा दिवस करून अभ्यास केलास. जाणतो मी यासाठी तू उपसलेले कष्ट, रात्रंदिवस जीवाचं रान केलंस, उपाशी तापाशी राहून रात्रीचा दिवस करून अभ्यास केलास. वर्गात बसू न दिलेला तू पोरगा, वर्गात बसू न दिलेला पोरगा तू जागतिक विद्वान होऊन प्रस्थापितांना चपराक दिलास, जागतिक विद्वान होऊन प्रस्थापितांना चपराक दिलास. बाबा तू भारतरत्न झालास आणि पुरस्काराचा सन्मान वाढला. बाबा तू भारतरत्न झालास आणि पुरस्काराचा सन्मान वाढला. बाबा तू संविधान लिहिलंस आणि या संघराज्याचा भारत झाला, या संघराज्याचा भारत झाला. फार उपकार तुझे देशावरती बाबा, फार उपकार तुझे देशावरती. तू संविधान दिलं आणि भारत जन्मला, तू संविधान दिलं आणि भारत जन्मला. तू संविधान दिलंस आणि लोकशाही जन्मली. तू संविधान दिलंस आणि राजसत्तेचा भारत प्रजासत्ताक झाला, राजसत्तेचा भारत प्रजासत्ताक झाला. म्हणून म्हणतो बाबा तू जन्माला आला आणि हा भारत भाग्याचा झाला, हा भारत भाग्याचा झाला. धन्यवाद. जय हिंद.